बसले मी पण जेवण करते, जेवण झाल्यानंतर भेटू.
Hello, good morning. तर सकाळी मला तर डबा करायचं होतं, त्यापूर्वी म्हटले सगळं काय किराणा भरून घेऊ. तर रात्री ना सईमुळे सईसोबत खेळत होती, काही रात्री वेळ भेटलाच नाही. तर मग आता मी ना ते दोन स्टीलच्या डब्यांमध्ये, एका डब्यामध्ये ना शेंगदाणे ठेवते, एका डब्यामध्ये साखर गूळ असं ठेवत असते आणि बाकीचं डाळी साळी असतात ना हे सगळे ह्या प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरते आणि बाकी काही उरलेलं एका मोठ्या डब्यामध्ये ठेवते. म्हणजे याच्यामधलं संपलं की पुन्हा याच्यात टाकायचं. म्हणजे आपले बाकीचे स्टीलचे डबे असतात ना ते पण जास्त खराब होत नाही, की एक दोन डब्यांमध्येच आपला किराणा असतो. आणि आपल्याला हे प्लास्टिकच्या म्हणजे मला फायदा होतो की लगेच दिसतं, चार डबे उघडावं लागत नाही. तर आता सगळे काही ब डबे वगैरे भरल्यानंतर मी स्वयंपाकाला लागेल. आज एकादस होती ना, खिचडीच करायची होती आणि सकाळी लवकर उठल्यामुळे माझं घरातलं आवरलं पण होतं, घर फडची वगैरे पण झालेलं होतं. आणि आता किराणा वगैरे भरून ठेवला, त्यानंतर बटाटे पण उकडण्यासाठी टाकले होते मी एका साईडला. हे बघा अशा प्रकारे. आणि हा एक मोठा डबा आहे ना, त्यामध्ये भरपूर सारा किराणा असतो. तर साबण वगैरे सगळं काही मी ना भरून ठेवलं होतं आदल्या दिवशी, कारण किराणा आणल्या आणल्या ना लगेच साबण वगैरे काढून घेतो, कारण मग बाकीच्या किराण्याला वास लागू नये म्हणून. आणि माझं घरातलं आवरलं होतं आणि बटाटे उकडले पण होते. आणि इथे आता तुळशीजवळ आहे ना रांगोळी काढते. आज एकादस होती म्हणून तुळशीला पाणी नाही घातलं, तर अगरबत्ती आणि हळदी कुंकू लावून पूजा केली, सूर्यनारायणांनाही पाणी घातलं, दर्शन घेतलं. अशी माझी स मस्त अशी सकाळ खूप छान मस्त जाते. आणि सकाळी हे बघा वातावरण किती प्रसन्न असतं ना, सकाळी लवकर उठलं की आवरलं का खूप फ्रेश मस्त वाटतं. आणि आपलं तुळशी वृंदावन ऑनलाईन घेतले का म्हणजे मी आम्ही सिन्नरमधूनच घेतलेले. तर इथे ना माझा एक व्हिडिओ पण आहे, तर सिन्नरमधूनच घेतलेले, ऑनलाईन नाही मागवलेलं, पण खूप छान मस्त आहे. तर पाचशे का साडेपाचशे रुपयाचे आहे.
तर एका साईडला चहा पण ठेवला आणि आता दुसऱ्या साईडला माझी खिचडी पण झालेली होती, थोडीशी तर परतण्याची बाकी होती. तर घरातलं हे किस वगैरे तळलं होतं, पापड्या वगैरे ना मम्मी देणार होती. तर पहिले किसच तळून घेतला, कारण मी काय आणलेलं नव्हतं. आणि बाकीचे आता भांडे वगैरे घासायचे आणि फक्त कपडे वगैरे वॉश करायचे. आणि आपली लाडकी सई पण उठलेली आहे. आल्या आल्या तुळशीची पानं तोडत होती. तिला म्हटलं अगं आज एकादस आहे, तोडू नको, पण ऐकत अजिबात नाही. तिला रोज तुळशीचं पान खावं खायलाच लागतं. आणि आता सगळ्यांचा चहा झाला, मिस्टरही च ड्युटीला गेले आणि आता मी चहा घेते मस्त असं ग गॅलरीमध्ये बसून. आणि सईला आहे ना मी पहिलेच आहे ना मामांसोबत आहे ना मामाच्या घरी पाठवलं होतं, कारण मला काम आवरायचं होतं, व्हिडिओ एडिटिंग वगैरे, आणि आज ती त्रास देत होती. तर मग मम्मीनं तिला मामांच्या घेऊन घरी घेऊन आली. मम्मी आता तिला घेण्यासाठी पण आले होते ना, आपल्याला शेवई पण पॅकिंग करायचे होते ना, त्यासाठी आले होते. तर सई आहे ना मामाच्या घरी होती, माझ्या मामाच्या घरी. तर मम्मी इकडेच आली मामांच्या घरी आणि अंशून तिचं चाललं होतं खाण्याचं काम, मस्त आलू पराठे. तर मावशी मामी मस्त आलू पराठे करत होते गरमागरम आणि या दोघी खात होत्या. मलाही खूप आग्रह केला, मी जेवण करून गेले होते तरी पण त्यांनी मला दिल्याच. तर मम्मी पण आलेली होती. जरा वेळ आम्ही मामाच्या इथं बसलो. हे बघा सगळ्यांचा लाडका शिव, शिवलाही बऱ्याच ताईंना बघायचं असतं, तोही खात होता. तो सांगत होता मी एक खाल्ला, पण ते टी व्हीचा आवाज खूप होता ना, तर
आजीचं जेवण चालू आहे. ये ना तू मम्मीकडे. नक्की ना? मामींना बरं वाटलं का?
हो, वाटलं वाटलं.
तुम्ही रिकामी ताट घेऊन चालले.
रिकामा ताट नाही, तिकडे चालली जेवायला बसायला.
आज आलं काल.
काल काल.
मावशीचं काय चालू आहे? चटणी बनवायचं.
मी आज पराठे बनवते, आरुषला पराठे खायचे होते, पोरांनी खाल्ले आवडीने.
आली आली.
मग म्हटलं
हा हा,
चटणी बनवली आहे, परत मामाला पण द्यायची ना,
मामासाठी बनवते आता, बाकीच्यांचं झालं.
बाकीच्यांचं झालं.
चला मी आता घरी निघाले. चला येऊ का?
हो हो, या परत.
बाय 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 बाय. नाही नको, अगं जेवण करून आले मी घरी म्हणून. चल तू येते का? चल मग हिला घेऊन जाऊ का? ही राहील का? राहील.
राहती.
दोघे खेळतील अंशून ती नाही आजी आली थोड्या वेळाने.
चला आजी येशील ना तू? जास्वंदीला लय फुलं आहे ग. हा निघ चल.
नवीन चप्पल घ्यायची.
हा नवीन घ्यायची. थांब, काहीच नाही का बरं?
काहीच नाही, फक्त चॉकलेट.
फक्त चॉकलेट. अंशूला घेऊन चालली मी आता, मम्मीकडे चालली आहे. हाय कर सगळ्यांना Anshu.
Hi, good morning.
Good morning. Good morning झाली सही. काय खाताय दोघी?
पपई पपई.
कशी आहे? गोड आहे का?
हा, दिली मला छान आहे.
मस्त आहे का? <laughs> दोघींना सारखीच दिली. हा हा.
नाचता नाचता तू पायाच्यावर येशील ना.
चला आता मम्मी इकडे आले आणि आज मम्मीला उपवास आहे एकादस आणि पराठे करते. तर त्यांना म्हटलं तुम्ही जेवण करा, मी मस्त गरमागरम पराठे करते. मला मामाच्या घरीच म्हणती की तुझं तू बनव आज हाताने तुझ्या खायचे. आणि वहिनीने इकडे काळ्या मसाल्याची उसळ केलेली आहे, पोळ्या. आता ते पण जेवायला बसले सगळे. सईचं आणि तिथं डान्स करायचं काम चालू होतं. भगर साबुदाणा पण टाकलाय का ग मम्मी? भगर, साबुदाणा, बटाटे, हिरव्या मिरच्या हे सगळं काही बारीक दळून त्याचे मस्त उपवासासाठी पराठे. खिचडी का खाऊन कंटाळते ना, कारण तिला मंगळवार पण राहतो, चतुर्थी, भरपूर काही उपवास असतात. घ्या
घ्या.
तेवढा बटाटा दिसला होता साक्षी?
हो.
छान केला तो.
जेव ना दीदी सा.
हो बस ना.
हे आज सगळ्यांनी उसळच केली, मी उसळच केली.
चला आता ना शेवायची पॅकिंग झाली आणि ना मम्मी त्यांच्या इथे ना पाच सहा सात दिवस झाले पाणी नाहीये, सात दिवस झाले पाणी नाहीये आणि त्यांना ना स्वयंपाकाला पण पाणी नव्हतं. म्हटलं चला माझ्या तर म्हटलं चला माझ्या घरी आपण आज मस्त छान मेनू करू आणि तुम्ही तिकडे जेवायला या. त्यांना घेऊन आली आहे आणि शेवायची पॅकिंग झाली, बॉक्स पॅकिंग बाकी आहे अजून, ते पण दाखवणार आहे. इकडे चालले मग पॅकिंगसाठी पण. आणि आज आमचा मेनू आहे मस्त रस पुरी आणि बटाट्याची चटणी. आई पण आल्या आहे, दुपारी आल्या आहे त्या.
काय म्हणतो?
यो कसं सिस्टीम आहे?
भारी आहे ना?
बल्ब आहे का याच्यात?
यस.
कोणता आहे?
मोठा
मामी
हम्म?
तसा
चांगलं चांगलं.
याच्यापेक्षा मोठा तो शंभर दोनशे तीनशेचा.
हा हा
तो पहिले एक मोठा झाडा होता तो.
जाय मावशीला म्हटलं होतं चाल बोर बोर झाली तर
मामाची कर
मग यायचं ना घेऊन.
ते झाली आणि ते नको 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 नको
कर ना असं.
ए, छान मस्त आंबे भेटले.
म्हणे ती जाय म्हणे भाजी करायला
लसूण सोडला मामींनी. ओके.
म्हणे चला आम्ही तिथे येतो मग झाले.
काय चाललंय तुमचं?
बसलोय आता,
बसलाय तुमच्या शेवायला पकडून.
आराम करतोय, आराम करा. शेवाया पॅकिंग करायला खूप वेळ लागला.
गरम नाही, गरम गरम
हा ना, पॅक करायला किती वेळ गेला? दोन तीन अडीच तास गेले.
गरम गरम म्हणजे आलू
शेवया अशी प्रकार पॅक केली आहे. इकडे वेफर्स कुरड्या वगैरे ते तुम्हाला सांगेलच व्हिडिओमध्ये नंतर. आणि ही बघा कशात बसली.
सईला हे बोलवलं पण छोटं झालं सई आहे ना.
हो, आई दुपारीच आले.
ए ते सईला सांग
लोकं मोठे होते, मोठे होऊन चालले.
मग तू मोठी होऊन चालली, ते छोटं झालं का?
ते मी छोट मोठी झाले आणि ते छोटे झाले.
त्यात पाणी टाकायचं का?
आता रिटर्न करायचंय.
मी परत होतो.
शेवयांचे खूप ऑर्डर आलेली आहे, पण आमच्याकडे दोन तीन दिवस झाले पाणीच नाही. आज प्रियंकाच्या इथं आलोय, कारण गहू तीन पाण्याने स्वच्छ धुतलेच गेले पाहिजे ना. त्या शेवया छान दिसतात चमकदार. आणि प्रियंकाच्या इथं पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं मोकळं धुता येतं.
घ्या बरं इकडं.
तर आता मम्मी आणि आई आहे ना तिकडे गहू आहे ना म्हणजे शेवई गहू धु शेवईचे गहू धुवत होत्या आणि निथळण्यासाठी काढत होत्या, कारण आता तिकडे पाणी नाही ना, तर मग इकडे आमच्याकडे आता नगरपालिकेचं पण पाणी आलेले आहे आणि मग त्यांनी सग सगळे स्वच्छ धुवून वगैरे निथळायचं त्यांचं चाललं होतं बाहेर काम. आणि इकडे वहिनींनी मी आता तळण्याचं म्हणजे आता पुऱ्याच तळायच्या होत्या, तर वहिनी तिकडे ना पुऱ्या लाटून देत होत्या आणि माझी बटाट्याची चटणी पण झाली होती. मग अगोदरने चकली आणि उपवासाचे पदार्थ तळून घेतले, मिस्टरांना उपवास होता तर त्यांच्यासाठी. आणि मग एका साईडला लगेच मी पुऱ्या तळल्या, वहिनीने एका साईडला लाटून दिल्या. तर तळण्याचं काम शेवटच ठेवतो, म्हणजे असं गरमागरम जेवताना छान वाटतं ना. मग लगेच पुऱ्या वगैरे तळल्यानंतर मी खिचडी एका साईडला परतून घेतली, लगेच आम्ही जेवायला बसलो. छान असं एकत्र आज आमचं सगळ्यांचं जेवण झालं, खरं खूप छान वाटलं वाटलं. आणि आज आमची छोटीशी अशी पार्टी मस्तपैकी रसपुरीची. तुम्हालाही व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ज्या ताई बघताय व्हिडिओ पण सबस्क्राईब करायला विसरून जाताय ना, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आज दोन्ही सासांना कसं वाटतंय? तुमच्या दोन्ही काय दोघींच्या सुनांनी स्वयंपाक केलाय आज, तुम्हाला मस्त जेवायला आहे. आयतं रोज आयतं राहतं, पण मग <laughs> आज स्पेशल मेनू आहे ना.
आज प्रियांका का आलोय ना, पाणी नव्हतं मेन आम्हाला.
हम्म. हे बघा, छान मस्त रस झालेला आहे.
आता मार्केटमध्ये ना आंबे पण मस्त भेटायला लागले. कलर बघा रसाला किती छान आलाय ना. तर मस्त असा रस झाला, गार पण झालेला होता, फ्रीजमध्ये बराच वेळ ठेवला ना. पुऱ्या वगैरे पण इकडे आता बघा एवढ्या सगळ्या पुऱ्या तळून ठेवल्या आणि स्वयंपाक एकदम मापात झालं होतं. हे बघा बटाटे चटणी ही किती छान दिसते ना. मला बटाटे चटणी पुरी हा मेनू खूप जास्त आवडतो. आणि इकडे ना मिस्टरांसाठी वेफर्स वगैरे पण तळून ठेवलेले आहे. तर आणि आम्ही एक सगळे काही मिळून या सगळ्यांना ताट वगैरे करू आणि एकत्रच आमचं जेवण. आजचं मस्त असं जेवण झालं आणि आपल्या सईने तर आवडी आवडीने रसपुरी खाल्ली.
स्वयंपाक कसा झालाय बाळा? एकच नंबर, एकच नंबर झालाय.
तुला चुकून ठेवलंय का?
नाही रे बाबा, तीच म्हणती. मग आपण सगळं चांगलं करतो ना, सुधरणी करायला.
संपली काय पुरी तुझी?
तर आता सगळे जेवायला बसले, मी पण जेवण करते.
देऊ का अजून दुसरी? हा?
जेवण झाल्यानंतर भेटू.
Bye bye.
Bye bye, या पुन्हा या. पाणी नाही आलं तर परत या.
उद्या परत.
हो.
आणि का बरं मामा त्याला आता करीत होते जेवायला. काय म्हटलं आज नको बाबा.
आता ते पण घरी गेले. आमचं जेवण मस्त झालं आणि ग बराच वेळ गप्पा मारले आणि वेग किचन पूर्ण क्लीन करून गेल्या वहिनी, सगळं काही आवरून गेलं. नाही म्हटलं तरी ऐकलंच नाही. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास ते लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.